राधे, रात्रभर गप न पडणार माझं पोर तुला पाहिल्यावर गप बसतं ग मग. राधे राधे, हे राधे, अगं या श्याम सुंदराला घे, घे गळे राधे, घे कृष्णाला, कडेवरी घे गोजिरवाना. राधा म्हणली बाई तसं नाही, मी परक्याची नार आहे, सासूरवासी नाही. मग माझ्या सासूला विचारते. विचारलं सासूला, सासूबाई नंदाची राणी म्हणते कृष्णाला घे, घेऊ का? मथारी म्हणली तुझं कपाळ फुटलं का? अगं राजाच पोरग घेऊन ये. आणलं. आता राधेजवळ गेल्यामुळे भगवंताचं रडणं शांत झाल्यानं परिणाम असा झाला, राधेची सासू नंदाच्या राणीचा मान ठेवण्याकरता राधेला म्हणली, मी आणि तुझा पती आम्ही दोघ जण गाया घेऊन जातो आज, तू याच्यावर ध्यान ठेव. भगवान म्हणला तू म्हातारी तुझा आहे, तू या सोनासहित घरावर ध्यान ठेवतो मी, ताण नको. म्हातारी गेली शेतात. राधेचं घरकाम चाललं होतं आणि घरकाम चालू असताना परमात्म्याला असं घरामध्ये पाटावर बसवलं होतं. आणि भगवंताचं स्वरूप फार सुंदर होतं महाराज. हा हा हा, बासमती तांदळासारखे दात, बासमती तांदळासारखे एकदम मोत्यासारखे चमकत होते, ते बी विदाऊट कोलगेट. हा, ते क्लोजअप क्लोजअप काय आपण गंज घासतोय दररोज की आप क्लोजअप करते हो, कॉन्फिडन्स से डरते हो, आप क्लोजअप क्यों नहीं करते हो? आहा, तरी महाराज आपल्या दाताला सवय आहेत, मोत्यासारखे पांढरे फट, डाळिंबासारखे होट, सफरचंदासारखे गाल, हा संजय दादा तुमच्यासारखे डोळे, असा सुंदर आमचा कान्हा आणि पाटावर बसलेला. राधा म्हणते किती गोड दिसतोस, गोजीरवाना दिसतोस कृष्णा, मोठा असतात म्हणे, मोठा असा महाराजांनी एवढा लग्नच केलं असतं रे मी तुझ्यासोबत. आता देव होता तो, करतो मग करतो अन्यथा करतो. ते पाटावर बसल्या बसल्या राधेला म्हणलं हो का मग मोठा, काय म्हणलं, हो का मग मोठा. राधेने इकडे तिकडे पाहिलं. राधा म्हणते कृष्णा तू बोलायला लागलास काय? म्हणे हो, हो का मोठा? हो ना, हो म्हणल्यावर ते झालं ना मोठं. राधेन पाहिलं म्हणे बाया, दोन हात असे गळ्यात टाकले आणि राधा धुंद झाली, प्रभूच्या प्रेमामध्ये गुंतली. संध्याकाळ झाली, राधेला भान नाही. राधेचा नवरा, राधेची सासू दरवाजा वाजवते, दरवाजा उघडत नाही. धारणातून पोर पाठवलं, दरवाजाची कडी उघडली. मग मथारीनं पाहिलं, बाप रे बाप, आपली सून तिच्या बरोबर कृष्ण मोठा झालेला आणि तिचे दोन्ही हात कृष्णाच्या गळ्यात. सुनाला बाजूला केलं, कृष्णाचा हात पकडला, मेल्या मुर्द्या, तो हा मुर्दा बसेला म्हणे तुला गारती येशीत नेऊन. म्हातारी म्हणते करे माझ्या घरात शिरून माझ्या सुनेसोबत गप्पा मारायला लागला, सोडणार नाही म्हणे तुला, चाल नंद बाबाकडे. आता देव आहे महाराज तो वेदाला श्रुती स्मृती पुराणाला धरून सापडला नाही, म्हातारीच्या हाताला कसा राहील. देवानं जाता जाता काय केलं, स्वतः बाजूला निघून गेले आणि म्हातारीचंच पोरग आणि या गवळी आ त्याला आणून म्हातारीच्या हातात दिलं. देव गेला निघून आणि म्हातारी अशी फरफटत ओढत घेऊन चालली. तर ते पोरग म्हणे, ए आई अगं मी तुझा मुलगा आहे ना, सोड ना मला. म्हातारी म्हणे, मेल्या माझ्या पोराचा आवाज काढतो का, अगं मी तुझाच मुलगा आहे, तू काही कर आता शिर. ते तुम्ही दृष्टांत माहित असेल तुम्हाला. म्हणे एका म्हातारीनं जांभळं विकत घेतले म्हणे. जांभळं जांभळं का तुम्हाला? हा जांभळं, त्याचा मोह कोणाला होत नाही महाराज. ते जांभळं भलती मोहाची गोष्ट आहे. म्हातारं मेलं होतं म्हणे, दृष्टांतात दृष्टांत सांगतो. आणि त्याला चालेल तर पोरी रडत होत्या, बाबा पंढरपूरला चालेल का बाबा, बाबा बोला ना बाबा, मोठी पोटात आग होती ना. माम्या म्हणलं बट्टे खाऊन जाय तुला. अशा त्या रडत चालल्या होत्या. तर रडता रडता दोन पोरी होत्या, त्यातल्या एका पोरीनं पाहिलं रस्त्याच्या कडेला जांभळीचं झाड पिकलं होतं आणि ते जांभळं दिसले तिला. तिनं रडता रडता सुरू केलं, आता कसं निळं निळं दिसतो ना वया. दुसरीच्या लक्षात आलं हिनं जांभळं पाहिले गड्या. ती तिला म्हणे तिकून येताना खाऊ ना, पण काय कळत. तसं त्या म्हातारीनं जांभळं विकत घेतलं. जांभळं विकत घेतले आणि त्यातलं एक जांभूळ तोंडात टाकलं, ते किडकं होतं आणि त्याच्यात किडा होता मध्ये किडा. म्हातारीनं तोंडात टाकलं ना, दाबलं की किडा चर चिर करायला लागला. म्हातारी म्हणते मेल्या तू चिर कर का पिर कर, विकत घेईल म्हणतो सोडत नाही आता. तसं म्हातारी म्हणली तू चिर कर नाही तर काही कर, तू माझ्या पोराचा आवाज काढ नाही तर तुला सोडीन तर मग मला म्हण. गेली तिकडं नंद बाबाला आवाज दिला, बाबा जरा बाहेर या बरं, जगाचा न्याय निवाडा करणारे तुम्ही, तुमचं पोर कोणा कोणाच्या घरात घुसायला लागलं तुम्हाला काही कळतं की? नंद बाबा म्हणे काय झालं? मग तुमचं पोरग माझ्या सुनेच्या गळ्यात हात घालून गप्पा हाणीत होता. नंद बाबा म्हणले म्हातारीची देव पडले काय रे, आपलं कृष्ण लहानच आहे ना, अजून चालताय ना, तर गळ्यात हात टाकून ही कोणती गोष्ट झाली. नंद बाबा म्हणतात यशोदा काय जरा कृष्णाला घेऊन ये बरं. म्हणून नंदवाड्यातली यशोदा कडेवर कृष्णाला घेऊन आली आणि म्हातारीने तिकडं पाहिलं. म्हातारी म्हणली माय कृष्ण तो ह्या कड्यावर आहेत, मग माया संग कोण आहे? म्हणून म्हातारीने असं खसकन पुढे वळलं. म्हातारी म्हणते माय वय आहेत महोच कॅलेंडर आहे. अजून मोठं नव्हतं झालं, रांगता रांगता देवानी पहिलं चरित्र केलं. महाराजांनी अभंगाच्या पहिल्याच
येदसे चरित्रे येदसे चरित्रे.
अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज म्हणतात, येदसे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखिता. हे पहिल्या चरणात महाराज म्हणले. तिसरं घ्यायचं होतं शेवटचं. कमी बसा ना. येदसे चरित्र या दशेमध्ये देवानी हे चरित्र, या अवस्थेमध्ये देवानी हे चरित्र केलं. काय? रांगता गोधनी राखिता. हे रांगत असताना गोधन राखा आणि कृष्ण हे अभेद्य नातं.
महाराज, श्री राधेशिवाय श्रीकृष्ण पूर्णत्वाला जात नाही. आणि म्हणून परमात्म्याने सुरुवात तिथून केली. पुढे काही गोपांगणा व्रजांगणा देवाला विनंती करायच्या काय, श्यामा आन बसो वृंदावन में, मेरी उमर बीत गई गोकुल में. हे भगवान, त्यांचा उद्धार केला पण आमच्याकडे कधी येणार आहेत सांगा. म्हणून सगळ्या व्रजांगणा देवाची प्रार्थना करतात. काय, कन्हैया ले चल परणी पार,
कन्हैया ले चल परणी पार,
कन्हैया ले चल परणी पार, कन्हैया ले चल परणी पार, कन्हैया ले
चल परणी पार, कन्हैया ले चल परणी पार,
ले चल परणी पार, कन्हैया ले चल परणी पार. जहाँ विराजे राधा रानी, जहाँ विराज. सुनिए तो, मैंने अब तक आपको नहीं कहा, लेकिन अभी कीर्तन अंतिम चरण में है, इसलिए हाथ से ताली बजेगी और मुख से भजन भी होगा. जितना हो सके उतना संकीर्तन होगा. जहाँ विराजे राधा रानी, जहाँ विराजे राधा रानी, अलबेली सरकार. गुण सब तेरे. देखो, आज के जीवन में जितनी भी बुराइयां बसी है ना अपने अंदर, सब बुराइयों को त्याग दो और भगवान को दे दो और कह दो, ठाकुर पाप पुण्य सब तेरे अर्पण, गुण सब तेरे अर्पण, बुद्धि सहित मन तेरे अर्पण, जीवन भी तेरे अर्पण. जितने भी भाव है ना भजन में, सबके सब जितने बैठे हैं उतने मेरे पीछे गाइए और सब बोलिए, पाप पुण्य सब तेरे अर्पण, गुण सब तेरे बुद्धि सहित मन तेरे अर्पण. ये जीवन भी तेरे अर्पण. मैं तो तेरे चरणों की दासी, मैं तो तेरे चरणों की दासी, तू मेरा प्राण आधार.
कन्हैया ले चल परणी पार, कन्हैया ले चल परणी
श्याम राधे कृष्ण राधे,
श्याम राधे कृष्ण राधे,
राधे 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 बोलो राधे राधे राधे। तेरे रंग में रंगा हर जमाना मिले, तेरे रंग में रंगा हर जमाना मिले, मैं जहाँ भी रहूं बरसाना मिले,
मैं जहाँ भी रहूं बरसाना मिले. हरी मुझे अपने रंग में रंग ले मेरे यार सावरे,
अपने ही रंग में रंग ले
मेरे यार सावरे.
मिले, मैं जहाँ भी रहूं बरसाना मिले, सारे जग में तेरा ही तो एक नूर है, सारे जग में तेरा ही एक नूर है, मेरा गाना भी तुझसे मशहूर है, मेरा गाना ही तुझसे मशहूर है। बदकिस्मत है वो जो तुझसे दूर है, बदकिस्मत है वो जो। तेरे नाम में रंगा हर मस्ताना मिले, तेरे नाम में रंगा हर मस्ताना मिले, जहाँ भी रहूं बरसाना मिले, मैं जहाँ भी रहूं बरसाना मिले, रहमत के गीत गाने आया हूँ मैं, तेरी रहमत के गीत गाने आया हूँ मैं, तेरी रहमत के गीत गाने आया हूँ मैं। कई गुनाहों की सौगात लाया हूँ मैं, कई गुनाहों की सौगात लाया हूँ मैं। मैं तो करुणा जगत का सताया हूँ मैं, मैं तो करुणा जगत का सताया हूँ मैं। रहमत का इशारा, रहमत का इशारा नजराना मिले, मैं जहाँ भी रहूं बरसाना मिले, रहूं बरसाना मिले, जहाँ भी रहूं बरसाना मिले, मैं जहाँ भी रहूं बरसाना मिले। रंग में रंगा हर जमाना मिले, मेरे रंग में रंगा हर जमाना मिले।
माखन चोर भगवान की जय. तुमचं तीर्थ आणि कशाला इकडे तिकडे झालं का नाही गायत्री नगरचं गोकुळ? हा, निमित्त वर्धापन दिनाचं, सहकार्य भजनी मंडळ आणि निवास्यांचं, उपस्थिती काही अद्भुत व्यक्तिमत्वांची. हा, यज्ञकर महाराज. हरी विठाला विठाला रखुमाई. डोळा आपल्याला अनुभवायला मिळाला. सर्वांचं सहकार्य, श्याम सेठ सारखे उदार दानदाते ज्यांचं कायमच अन्नदानाचं पवित्र कार्य अशा धार्मिक कामासाठी होत असतं. उपस्थितांचे सर्वांचे आभार. आणि अशा अभूतपूर्व कार्यक्रमामध्ये आज प्रामुख्याने भेट देण्यासाठी धार्मिक कार्यामध्ये तत्पर असलेलं, सजग असलेलं एक व्यक्तिमत्व, अतिशय सुस्वभावी, मितभाषी, प्रेमळ आणि सौहार्दपूर्ण ज्यांचा व्यवहार आहे, अध्यात्माचं वलय ज्यांच्या कुटुंबाशी संलग्नित आहे, असे आमचे आपल्या या जालना नगरीचे युवकांचे प्रेरणास्थान पवनदादा झुंगे. दादांचा आज जन्मदिवस, म्हणजे काल जन्मदिवस होता, पण कर्तृत्ववान माणसाचा जन्मदिवस वर्षभर साजरा केला तरी काही हरकत नाही. जन्मदिवसाला म्हणतात अभिष्ट चिंतन, आणि अभिष्ट चिंतन कशाला म्हणतात? इष्ट माणसाला अनिष्ट वृत्तीची नजर लागू नये याच्याकरता साजरा केला जाणारा सोहळा म्हणजे अभिष्ट चिंतन. काल तो तुमच्या सर्व मित्रपरिवारांनी भरभराटून साजरा केलाच असेल, यात काही दुमत नाही. मला माहिती होतं, पण 18-19 तारखेचं कन्फ्युजन होतं आणि मला जर ते असं क्लिअर झालं असतं तर मी कीर्तनाची सेवा आज सकाळच्या ऐवजी काल रात्रीची घेतली असती. मुरली बाबाला म्हणलं असतं तुम्ही काला करा, पण काही हरकत नाही. तरीही आपण या ठिकाणी आलात. यज्ञकर दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे छोटे यज्ञकर महाराज उपस्थित आहेत. आपला अभिष्ट चिंतन काल झाला. समग्र वारकऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि या काल्याच्या कीर्तनाच्या पवित्र सुवर्ण महोत्सवामध्ये मी आपल्याला जन्मदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या हातून असं सत्कार्य कायम घडत राहतं.
पुंडलिकावर हरितन श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम गायत्री माता की जय.
आणि आता आपल्याकडे छोटी जबाबदारी आहे, परंतु भविष्यामध्ये आम्हाला तुम्हाला खूप मोठं होताना बघायचं आणि ते आत्ताच पाहतोय आम्ही, त्याबद्दल काही दुमत नाही. म्हणून तुम्हाला जन्मदिवसाच्या शुभेच्छा. गोपिका बोलवत होत्या, ब्रजांगांना बोलवत होत्या, भगवंतानी इकडून गोकुळ सोडलं आणि भगवान ब्रजभूमीतल्या गोपांगणाच्या सहवासात अनेक प्रकारच्या लीला करून त्या लीलांचा त्याग देवाने केला. का तर हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुत करणे आहे. पुढे भगवंतानी वनक्रीडेच्या अंतर्गत छोट्या मोठ्या लीला करत शेवटी सगळ्या गोपाळांच्या मध्यभागी यमुनेच्या वाळवंटामध्ये तुका म्हणे काला वैकुंठे दुर्लभ विशेष हा लाभ संत संगे.
संतरूपी गोपाळांच्या समवेत परमात्म्याने यमुनेच्या पवित्र वाळवंटामध्ये काला केला आणि खऱ्या अर्थाने भक्त आणि भगवंताचं मिलन झालं. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान, ज्ञानेश्वर झालेली सेवा गुरुनाम गुरुवर्य दत्तात्रय बाबा महाराज माळवंडीकर, गुरुनाम गुरुवर्य गिरी गुरुजी भोकरदन, परमश्रद्धे प्रातस्मरणीय भगीरथ बापू महाराज नाथापूरकर या तीनही महात्म्यांच्या चरणी समर्पित करतो. मान्यवर महानुभाव महाराज ही महाराष्ट्रातल्या मातीतली दिग्गज कलाकार मंडळी आहेत. तुम्ही असं तुमचा सप्ताह सोडून फोन लावून पहा यांना, पडताळ खात नाही, आपल्या मापात बसत नाही, परंतु प्रेम आहे महाराजांचं आणि महाराजांच्या एका शब्दावर फोनच तेवढा खोचक आहे. मला सकाळी फोन कसा केला माहिती आहे? हॅलो म्हणे, सोमनाथ महाराज हिवाळे बोलतो. म्हणलं बोला बा. मला म्हणे आजचे मोफत कीर्तनकार. मला म्हणे आजचे मोफत कीर्तनकार. आणि तारीख देताना मला म्हणे महाराज तुमची 19 तारीख. मला म्हणे तुमची 19 तारीख. म्हणलं बसते ना. म्हणे वर्गणी किती देता? महाराज लोकांना वर्गणी मागणारा पहिला महाराज आहे ह्या महाराष्ट्रात, लक्षात घ्या. असं महाराज तळमळ होती म्हणून. आता त्याच्यात ही एवढी सिस्टमचा सेटअप जर बाहेर लावला असता 3 दिवस 10,000 रुपये रोजाप्रमाणे 30,000 हाणले असते. मग स्वतः सिस्टम सहित या ठिकाणी थांबून ज्या प्रभागामध्ये आपण राहतो तिथं हरिनामाच्या बीजाचं बीजावरोपण व्हावं एवढाच प्रामाणिक हेतू आहे त्या माणसाचा, बाकी काही नाही. तुम्ही हे डोक्यातून काढून टाका. आणि मी नेहमी पाहतो, मी 3 वर्षापूर्वी मंदिराजवळ आलो, महाप्रसादाचा मी स्वतः लाभ घेत, मी त्या पंक्तीत बसलो होतो. अन्नदान करणारे भरपूर असतील पण समर्पणानं अन्नदान करणारे फार कमी आहेत. सेठजींसारखे अन्नदाते आपल्याला लाभले. काया वाचा म्हणे झालो विष्णुदास अशी वृत्ती, अशी धारणा फार कमी लोकांमध्ये भेटते. आणि म्हणून त्यांनी अन्नदान केलं, तुम्ही वर्गण्या दिल्या, परिसरातील पंचक्रोशीतील तुमच्या सगळ्या कॉलनीतील अनेक जणांनी याच्यासाठी धडपड केली, तळमळ केली, वेळ दिला स्वतः. काय पैसा देणं सोपं आहे, एखाद्या वेळेस तो चटकन देता येईल, वेळ देणं फार कठीण आहे पवन दादा. आणि ते सगळं तुम्ही मंडळीने केलं. आज मी पाहिलं गुरुजी वगैरे हे सगळी मंडळी जी आहेत, तुमचं भजनी मंडळ, वयोवृद्ध सगळं धावपळ करतंय. तर निश्चितच माझी विनंती आहे तुम्हाला, यावर्षी 3 दिवसाचा केला, पुढच्या वर्षी त्याला 5 दिवस न्या, त्याच्या पुढच्या वर्षी हळूहळू हळूहळू जसे पाय पसरता येईल या न्यायानं 7 दिवसाचा सप्ताह व्हावा आणि एक दिवस जालन्यातला सगळ्यात मोठा सप्ताह म्हणून आपल्या कार्यक्रमाची नोंद व्हावी अशी आई भगवतीच्या चरणी विनंती.
महाराज तुमच्याकडं खोड आहे ना, तुम्हाला फांद्या हलवायची गरज नाही. महाराष्ट्रातले मी तर म्हणतो ज्यांच्या घरामध्ये सोमनाथ महाराज राहिले किंवा आता राहतात ते घरावाले लय भाग्यवान असतील महाराज. तुम्हाला सांगू, आम्हा महाराज लोकांना लोक घरी चला म्हणून विनंती करतात, वेटिंगवर असतात, त्यांच्या घरी जावं त्यांच्या घरी जावं, आलंच पाहिजे, आमचं जाणं होत नाही. पण महाराष्ट्रातील अगणित कीर्तनकार कळत न कळत कीर्तनाच्या पटलावरचे, म्हणजे रूम मालकांना सुद्धा माहिती नसेल कोण कोण येऊन गेलं कोण कोण नाही म्हणून. मोठे मोठे कीर्तनकार आदरणीय ढोक बाबांपासून तर गिरगावकर बाबांपर्यंत सगळी मंडळी महाराजांकडे येऊन जातात. त्याच्यामुळे महाराज मला म्हणते, मी म्हणतो आबा तुम्ही घर बांधा, ते म्हणते महाराज आपण घर बांधल्यावर महाराज आपल्याच घरात येतील. मग आपण कोणाच्या तरी घरात राहिलो म्हणजे ऊसाबरोबर हराळीला पाणी जाईल. लवकरच आपली सुद्धा नवीन वास्तू उभी राहील आणि त्या वास्तुशांतीला आपलंच कीर्तन होईल. आता सांगू राहिलो पहिलं. हा, आणि नाही मोफत. आता काय महाराज, आमची बहीण दिलेली आहे महाराजांना, रेणुताई आमची बहीण असल्यामुळं काही गोष्टी वाकून कराव्या लागतात, मान्य कराव्या लागतात. हा, त्यामुळे ते आमचे भाऊजी आहेत, त्यांचे सुद्धा आभार. आपण सुद्धा वेळात वेळ काढून आलात. लकडे दादांसारखं व्यक्तिमत्व आज कीर्तनात, स्वतः रामकथाकार आहेत, अतिशय उत्कृष्ट रामकथा गातात आणि कीर्तनकार आहेत, उत्कृष्ट स्वर तालपटलावरचे एक दिग्गज अभिव्यक्ती व्यक्तिमत्व आहे. आपण आलात, मनपूर्वक दादा आपले आभार. आदरणीय काकाजी, काकाजींचं नाव माहिती नाही असं माणूस नाही. काकाजी म्हणलं की आपसुकच काही गुणात्मक वर्णन काकाजींच्या संबंधाने उभे राहतात आणि एक हसरं खेळतं, सगळ्यांना हसवणारं, सगळ्यांच्या हृदयात राज्य करणारं आणि सगळ्यांना हवं हवंसं वाटणार. काकाजी नाही ती सभा सभा नाही, आणि काकाजी नाही ती बैठक बैठक नाही. म्हणून काकाजी सुद्धा या ठिकाणी आहेत, काकाजींचे आभार. माझे सहकारी लहानपणापासून माझ्यासोबत जे आहेत ते सोमनाथ आप्पा गाडेकर बाबा, अतिशय साधं शांत आणि संयमी व्यक्तिमत्व आहे. गुणवान सगळेच असतात, पण गुणाच्या संगतीनं कधी कधी अवगुण येत असतात. अगदी अवगुणाला किंचितही स्पर्श न होऊ देणारे आणि परिस्थिती कोणतीही असू द्या, अनुकूल प्रतिकूल, प्रत्येक ठिकाणी आपलेपणानं प्रत्येक कार्यक्रमाला सुंदर सजग सजवणारे गाडेकर बाबा या ठिकाणी आहेत. आमचे मोरे दादा आमच्या परिसराचं वैभव आहे. महाराष्ट्रभरामध्ये ठाणे मुंबईपर्यंत फिरत असतात. महाराजांचा चांगला परिचय आहे. मुंबई, ठाणे, नाशिक या भागामध्ये महाराष्ट्रभरात फिरतात. तेही आवर्जून आपल्या सुंदर गोड चालीने मंत्रमुग्ध करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. चोपदार बाबा वयोवृद्ध आहेत. विनेकरी बाबा आपल्याही चरणी कोटी कोटी प्रणाम. वारकरी शिक्षण संस्थेचे दोन दोन प्रमुख बसलेले आहेत, म्हणजे कमीत कमी 50-50 पोरांना घडवणारे महाराज या एवढ्या धावपळीत महाराजांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तर म्हणजे पावसात भिजत का होईना ते आलेत मोफत. हा, अच्छा, कमिटीचे अध्यक्ष आहेत ते, बर. हा, तर ते सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचे आभार. लहू नेहमी चॅनल भरपूर आहेत युट्यूबला, भरपूर आहेत युट्यूबला चॅनल, पण महाराज कीर्तनकाराच्या इज्जती घालणारे चॅनल आहेत. काही काही चॅनलचे थंबनेल पाहा तुम्ही किती खतरनाक आहेत. आर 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 महाराजाचं कीर्तन ऐका, चटकाच कीर्तन कुठं चटकाच, अगदी मापामध्ये कीर्तनाचे थंबनेल असावे आणि धर्म प्रचार प्रसार म्हणून ते करावं. म्हणून मराठी हॉटस्पॉट चॅनलनं ती परंपरा जपलेली आहे. अगदी सजग, व्यवस्थित, सुनियोजित आणि सूत्रवत, क्वालिटीपासून तर सगळ्या गोष्टीपर्यंत. त्याचं लहू, अरविंद ही सगळी मुलं आमची फिरत असतात, ते रेकॉर्ड करत असतात. हे रेकॉर्ड केलेले अपलोड करा, एखादं तुमच्या चॅनलहून करा आणि दोन्ही माझ्या चॅनलहून करा, म्हणजे तुमच्याबरोबर आम्हालाही लाभ भेटेल त्याचा. तर या न्यायाने तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो आणि थांबतो. आरती होईल, जागा कोणी सोडायची नाही. विठ्ठल जय जय.
झाले समाधान तुमचे.
तुमचे धरिला कृष्ण मनी अवभाजनी प्रकाश
प्रकाश.
उत्तम लोका
तुका म्हणे भूमंडळी आम्ही जिंके लांबविले दुरी होतो.
होतो तिघाची
हा वाहतीच्या
दारा
तुका म्हणे आम्ही नौका वेगवणे
मी वारे दोईकडे मुख पसरोनी घडे.
हा बोलिलेले दुरी वेळी वाचोने उत्तरे.